शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या यूट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, <clears throat> बरेच शेतकरी फोन करतायत, काही शेतकरी SMS करतायत की आम्हाला गुलाबाची लागवड करायची, काही शेतकऱ्यांनी गुलाबाची लागवड केली आहेत, काही शेतकऱ्यांना आता गुलाबाची लागवड करायची. काय होतं की प्रत्येक शेतकऱ्याचा फोन घेणं शक्य नाही. शेतकऱ्यांना असं वाटतं की बाबा आमच्याशी फोनवर बोलावं, पण प्रत्येक शेतकऱ्यांशी फोनवर संवाद साधणं शक्य नाही. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचा आपला जो उद्देश आहे की बाबा जे शेतकरी फोन करून विचारतात, जे शेतकरी SMS करतात की गुलाब लागवड कोणत्या महिन्यात केली पाहिजे, आपण व्हिडिओच्या माध्यमातून डायरेक्ट शेतकऱ्याशी संवाद साधणार आहे. म्हणजे फोनवर न बोलता आपण व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातील गुलाब उत्पादकांचा जो प्रश्न आहे किंवा जी गुलाबाची लागवड केली तर लागवडीचा योग्य महिना कोणता, कोणत्या महिन्यामध्ये लागवड केल्यानंतर फुलाची वाढ चांगली होणार आहे किंवा रोपांची वाढ चांगली होणार आहे, जे क्वालिटी पण उत्पादन म्हणतो ते उत्पादन शेतकऱ्या मित्रांना चांगलं भेटणार आहे, या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये जे गुलाबाचं क्षेत्र आहे ते तुमचं पुणे असेल, सातारा असेल, सांगली असेल, नाशिक असेल, काही सोलापूरचा भाग, <clears throat> Nanded जिल्ह्यामध्ये असेल किंवा बाकीचे काही लातूर जिल्हा असेल, प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे गुलाबाची लागवड शेतकरी करत असतात आणि प्रत्येक विभागामध्ये वेगवेगळ्या व्हरायटी सिलेक्शन केलं जातं. म्हणजे ओपन क्षेत्रावर शेतकरी ज्यावेळेस गुलाब शेती करतोय त्यावेळेस बोर्डीचा तिचा गुलाब असेल, सोपे असेल, ग्लॅडिएटर असेल, बटन गुलाब असेल, पास्ता गुलाब असेल, म्हणजे वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या गुलाबाच्या व्हरायट्या, ह्या व्हरायटी शेतकरी लावत असतो. बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना पडणारा मेजर प्रश्न किंवा बरेच शेतकरी मला फोनवर विचारतायत, SMS करतायत, मेसेज टाकतायत व्हॉट्सअपला की बाबा आम्हाला गुलाबाची लागवड करायची, आता गुलाबाची लागवड करू का? शेतकरी मित्रांनो, आता नोव्हेंबर महिना चालू आहे आणि हिवाळ्यामध्ये म्हणावाशी गुलाबाची वाढ होत नाही. गुलाबाचं जे प्रत म्हणतो किंवा गुलाबाची जी क्वालिटी ही थंडीमध्ये चांगली ती, पण तुमचा गुलाब 5 ते 6 महिन्यात त्यामध्ये झाला पाहिजे. मग महत्त्वाचा विषय त्यामध्ये लक्षात घ्या की बाबा गुलाब लागवड कोणत्या महिन्यात करावी. शेतकरी मित्रांनो, आपण टप्प्याटप्प्याने पाहू किंवा गुलाबाची लागवड कधी केली पाहिजे, लागवड करत असताना शेतकरी मित्रांनो कोणती काळजी घेतली पाहिजे, <clears throat> ज्यावेळेस योग्य हंगाम योग्य महिना निवडताना शेतकरी मित्रांनी कोणती काळजी घेतली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही गुलाबाची लागवड करताय तर लागवड करत असताना मी बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना सांगत असतो, तुम्हाला लागवड करायची असेल तर जानेवारी आणि फेब्रुवारी आणि दुसरा जो महिना आहे जून आणि जुलै. आता बरेच शेतकरी विचारतील का बा जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यातच का गुलाबाची लागवड करायची किंवा जून आणि जुलैमध्ये महिन्यामध्येच गुलाबाची लागवड का करायची. शेतकरी मित्रांनो, ज्या भागामध्ये पाऊस जास्त पडतो म्हणजे जून जुलैला ज्या भागामध्ये पाऊस जास्त पडतो त्या शेतकऱ्यांनी शक्यतो जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये गुलाबाची लागवड करा. आणि ज्या भागामध्ये पावसाचं प्रमाण अल्प आहे किंवा कमी आहे त्या भागातील शेतकरी जून जुलैला गुलाबाची लागवड करू शकतात. म्हणजे काय होतं की ज्या भागामध्ये पाऊस जास्त आहे तुम्ही जानेवारी फेब्रुवारी लागवड केली तोपर्यंत 4 ते 5 महिने होतात. गुलाबाची शाकीय वाढ जी मुळीदार मुळी म्हणतो आपण, मुळी व्यवस्थित चालत असते. जे न्यूट्रिएंट अपटेकिंग हे गुलाबामध्ये पहिल्या 3-4 महिने चांगलं झालं तर गुलाबाला फुटव्यांची संख्या चांगली मेंटेन होत असते. अशा वेळी <clears throat> जास्त पाऊस जर लागला तर गुलाबाची तुमची मुळी कुजणार आहे, गुलाबाची योग्य वाढ होणार नाही. त्या ब्लॅक स्पॉटचा प्रादुर्भाव असेल, डावणीचा प्रादुर्भाव असेल, त्याचा प्रादुर्भाव होऊन गुलाबाची तुमची पानगळ होणार. नंतर गुलाबाची जी वाढ आहे, वाढ शेतकरी मित्रांनो व्यवस्थित होत नाही. त्यामुळं <clears throat> लागवड करत असताना जून जुलै आणि जानेवारी आणि फेब्रुवारी हे दोनच महिने योग्य आहेत गुलाब लागवडीसाठी. काही शेतकरी काय करतायत, सप्टेंबरमध्ये लागवड करतायत, काही शेतकरी ऑक्टोबरमध्ये लागवड करतात, तर काही शेतकरी नोव्हेंबर महिन्यामध्ये सुद्धा लागवड करत असतात. पण शेतकरी मित्रांनो काय होतं की तुम्ही जर नोव्हेंबरमध्ये लागवड केली तर तुम्ही डिसेंबरमध्ये लागवड केली, कारण डायबॅकच्या काड्या असतात, पाऊस पडून गेलेला असतो, जो खालचा <clears throat> रुस्टॉक म्हणतो जंगली, त्याला मदर म्हणतो आपण, तर त्यामध्ये डायबॅकचं प्रमाण वाढतं, मग तुमचा मरीचा प्रादुर्भाव हा तुमचा थंडीमध्ये पावसाळ्यामध्ये जास्त होत असतो. त्यामुळं शक्यतो <clears throat> ज्यावेळेस तुम्ही रोपाची निवड करताय, रोपाची ज्यावेळेस लागवड करता, रोपाची निवड करत असताना उन्हाळ्यामध्ये कडक ऊन असतं, त्यावेळेस तुमचा डायबॅकचा प्रादुर्भाव नसतो, तुमचा कोणत्याही बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव तुमच्या रोपावर येत नाही आणि तुम्हाला जे उत्पादन म्हणतो आपण शेतकरी मित्रांनो, उत्पादन चांगलं भेटत असतं. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला फोनवर सांगण्यापेक्षा आपण व्हिडिओच्या एकदा व्हिडिओ पाहिला आणि शेतकऱ्याला समजते का बा कोणत्या महिन्यामध्ये परफेक्टली लागवड केली पाहिजे. म्हणजे लागवड जानेवारीतच का करायची किंवा जूनमध्येच काय, त्याचं आपण मला आता रिझन सांगितलं. दुसरी गोष्ट, जूनमध्ये लागवड केल्यानंतर <clears throat> शेतकरी मित्रांनो काय होतं की हवेतनं नायट्रोजन ॲब्सॉर्प्शन चांगलं होत असतं पावसाळ्यामध्ये, त्यामुळं शाकीय वाढ स्पीडने होत असते. ज्या शेतकऱ्यांनी जून जुलैला गुलाब लावला त्यांची वाढ बघा एकदम स्पीडने झालेली, कारण का की खतं सुद्धा कमी लागतात. आणि दुसरी गोष्ट, वातावरण स्वच्छ असल्यामुळं, रिमझिम पाऊस असल्यामुळे त्याची वाढ चांगली होत असते. फवारण्या थोडेसे जास्त लागतात पावसाळ्यामध्ये, ब्लॅक स्पॉट असेल तुमचा, काय बुरीचा प्रादुर्भाव असेल, डावणीचा प्रादुर्भाव असेल, पण त्याचं व्यवस्थापन शेतकरी मित्रांनो तगडं असेल तर तुम्हाला जे येणारं उत्पादन आहे हे उत्पादन शेतकरी मित्रांनो नक्की चांगलं भेटत असतं. बरेच शेतकरी त्यामध्ये चुका काय करतात, फवारण्याचं व्यवस्थित व्यवस्थापन. मी बरेचसे व्हिडिओ मेमाणे कृषीदीप आमच्या युट्यूब चॅनल बनवले गेली 2 ते 3 वर्ष झालं. मेमाणे कृषीदीप हा युट्यूब चॅनल फुल उत्पादक शेतकऱ्यांसाठी काम करतोय, गुलाब उत्पादक शेतकऱ्यांसाठी काम करतोय आणि वेळोवेळी ज्या ज्यावेळेस शेतकऱ्यांना प्रॉब्लेम्स येत आहेत त्या प्रॉब्लेम्सवर आपण सोल्युशन काढण्याचा नक्कीच प्रयत्न करत असतो. शेतकरी मित्रांनो, मेमाणे कृषीदीप आमच्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमचा गुलाब, गुलछडी, शेवंती, आस्टर, झेंडू सर्व फुलपिकाचं मार्गदर्शन आणि जसं आपल्याला शक्य आहे, जसं शेतकऱ्यांच्या काही कमेंट येतात की ह्याच्यावर व्हिडिओ बनवा, आपल्याला शक्य असेल तर आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवतोय आणि आपल्या <clears throat> कामाच्या वेळात वेळ काढून शेतकऱ्यांसाठी हा चॅनल वेळोवेळी काम करतोय. <clears throat> शेतकरी मित्रांनो, गुलाब शेतीमध्ये काम करत असताना महत्त्वाचा विषय लक्षात घ्या की बाबा गुलाबमध्ये खत व्यवस्थापन जे केलं जातं, जसं अवस्थेनुसार जे खताचं व्यवस्थापन असेल, डावणी बिल्ड व्यवस्थापन असेल, ब्लॅक स्पॉटचं व्यवस्थापन असेल किंवा फवारणीचं व्यवस्थापन असेल किंवा तुमचं न्यूट्रिएंट मॅनेजमेंट असेल, त्याच्यावर तुमच्या गुलाबाची प्रत असेल, ही प्रत ठरत असते. शेतकरी मित्रांनो, मी बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना सांगत असतो की ज्यावेळेस तुम्ही गुलाबामध्ये व्यवस्थापन करताय, गुलाबाला विद्राव्य खतांचं व्यवस्थापन प्लस संजीवकाचा जर वेळोवेळी तुम्ही वापर केला तर तुम्हाला स्टेमची साईज असेल, बडची साईज असेल, माझ्या मागं तुम्ही प्लॉटमध्ये पाहू शकता की प्लॉटमध्ये बडची साईज चांगली आहे. आणि ओपन प्रक्षेत्रावर जेव्हा शेतकरी गुलाब शेती करतोय तर ओपन प्रक्षेत्रावर तुम्हाला चॅलेंज भरपूर आहे. म्हणजे तुम्हाला प्रवाहाच्या विरुद्ध पोवायचं आहे, तुमच्या हवामान तुमच्या हातामध्ये नाही, क्लायमेट तुमच्या हातामध्ये नाही, नैसर्गिक आपत्ती, नॅचरल कॅलॅमिटी म्हणतो आपण, त्या येत आहेत भरपूर. <clears throat> थंडीमध्ये पावडर मिल्ड्यूचा प्रादुर्भाव असेल, पावसाळ्यामध्ये डावणी बुरी करप्याचा असेल, उन्हाळ्यामध्ये थ्रिप्स आणि लाल कुळीचा प्रादुर्भाव असेल. म्हणजे प्रत्येक हंगामामध्ये वेगवेगळ्या रोगकिडींचा प्रादुर्भाव होते आणि शेतकऱ्यांना ते डिटेक्ट करणं खूप अवघड जाते. त्यामुळं ज्यावेळेस तुम्ही गुलाबामध्ये काम करताय तर तुम्हाला प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करणं शेतकरी मित्रांनो गरजेचं आहे. प्लॉट पूर्ण खराब झाल्यानंतर त्याला रिकवर करणं वेळ <clears throat> शक्य होत नाही. शेतकरी मित्रांनो, हा आपला घरचा गुलाब आहे. गेली 3 ते 4 वर्षाला आपण गुलाबामध्ये काम करतोय, स्वतः आपण गुलाब शेती घरी करतोय. ज्या शेतकऱ्यांना बरेच शेतकरी फोन विचारतात, आमचा तुमची गुलाब शेती पाहायला यायची. शेतकरी मित्रांनो, <clears throat> description बॉक्समध्ये मी लोकेशन देतोय, लोकेशन तुम्ही ट्रॅक करू शकता आणि आमच्या गुलाब शेतीला तुम्ही भेट देऊ शकता. प्लस तुम्हाला भेट घ्यायची असेल तर मला फोन करून माझी तुम्ही वैयक्तिक भेट घेऊ शकता. दुसरी गोष्ट, गुलाबामध्ये ज्यावेळेस तुम्ही खताचं व्यवस्थापन करताय तर त्यामध्ये तुमचा विद्राव्य खते असतील, 12 61 असेल, 13 40 13 असेल, 0 52 34 असेल साईजसाठी, फुटव्यासाठी 11 44 11 असेल किंवा <clears throat> काही मायक्रोरायझ वापर करा, जेणेकरून दिलेली खतं व्यवस्थित अपटेक होण्यासाठी मायक्रोरायझ तुम्ही वापर करा. त्याचबरोबर मी या गुलाब शेतीमध्ये सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर करतो. म्हणजे चांगलं तुम्हाला प्रोडक्शन काढायचं असेल तर जे सदाबहार फ्लावर स्पेशल किट येतं भूमी ॲग्रो लाईफ सायन्स, तर ते महाराष्ट्रातल्या गुलाब उत्पादकांसाठी आपण त्या कंपनीने उपलब्ध केलेलं आहे. म्हणजे काही शेतकरी ग्रामीण भागामध्ये बऱ्यापैकी शेतकरी हा ग्रामीण भागामध्ये राहत असतो आणि शेतकऱ्यांना बऱ्याच वेळा काही प्रोडक्ट उपलब्ध होत नाही. अशा वेळी शेतकऱ्यांना घरपोच सुविधा या कंपनीने केलेली आहे भूमी ॲग्रो लाईफ सायन्सने. अगदी तुम्ही वर दिलेल्या क्रमांकावर मी नंबर देतोय, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करून ते सदाबहार फ्लावर स्पेशल किट मागू शकता. आणि सदाबहार फ्लावर स्पेशल किटमध्ये बरेच शेतकरी विचारतात त्यामध्ये काय आहे? शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये इम्पोर्टेड काही संजीवक आहे जी फुटव्यासाठी चांगली काम करतात. महिन्यातनं एकदा तुम्ही त्याचा चांगला वापर करा. आणि जे शेतकरी सदाबहार फ्लावर स्पेशल किट परचेस करतात किंवा जे शेतकरी सदाबहार फ्लावर स्पेशल किट घेणार आहे त्याच्याबरोबर मी खताचं शेड्यूल देतोय. <clears throat> म्हणजे स्वतःच्या अनुभवाने जे शेड्यूल बनवलेलं आहे, जे मला गुलाब शेतीमध्ये प्रॉब्लेम्स आले त्याच्यावर का फेस करून आपण जे चांगला 3 ते 4 वर्षाचा अभ्यास करून ते शेड्यूल बनवलं आणि ते शेड्यूल शेतकऱ्यांसाठी आपण रिकमेंड करतोय. प्लस जे शेतकरी ते किट घेत आहेत किंवा ते वापरायचं कसं, खत व्यवस्थापन कसं करायचं, वेळोवेळी शेतकऱ्यांना आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून मार्गदर्शन करतो, प्लस व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा मार्गदर्शन करतोय. शेतकरी मित्रांनो, सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा जो रिझल्ट आहे हा रिझल्ट मी एक दोन व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवला होता आणि चालू मध्ये तुम्हाला दाखवते की बाबा तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की बडची साईज असेल, फुटव्यांची जी क्वालिटी म्हणतो ही क्वालिटी पाहू शकता, स्टेमची जाडी पाहू शकता, बड साईज पाहू शकता, फुलाची जी प्रत आहे प्रत चांगली आलेली आहे. आणि <clears throat> जर तुमचं गुलाबामध्ये व्यवस्थापन तगडं असेल तर तुम्हाला जे रिझल्ट किंवा फुलाची प्रती चांगली येत असते. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा सदाबहार फ्लावर स्पेशल किट मागवायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिला आहे कंपनी प्रतिनिधीचा, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता आणि महाराष्ट्रात घर बसल्या तुम्ही हे किट मागू शकता. शेतकरी मित्रांनो, गुलाब शेतीविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.